नमस्कार मंडळी, आज आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा म्हणजे वीस नोव्हेंबरचा एपिसोड बघत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला आपण बघतो की पार्थ आणि काव्याचा सीन दाखवलेला आहे. पार्थ म्हणतो, काय हो काउन्सिलरला भेटायचा एवढा आग्रह करताय, तुम्हाला घटस्फोट हवा आहे का नको आहे का? आणि मंडळी पार्थात ना काव्याला कन्फ्यूज करत असतो आणि पण काव्या त्याला काही प्रॉपर उत्तर देत नाही. आणि काव्या म्हणते की असं काय करताय देशमुख, दिलेल्या तारखेला भेटायला पाहिजेत ना आपण त्यांना, महिन्याच्या महिन्याला जायला हवं, नियम कशाला मोडायचे म्हणते मी. आणि पार्थ म्हणतो की नियम मोडायचेत काय धरून बसलात तुम्ही काव्या, तुमच्या प्रिलिम्स आल्यात ना, आहेत ना तुमच्या प्रिलिम्स जवळच आल्यात ना, तुम्हाला जेवायला वेळ नव्हता, आतना आता माझ्या हातनं खाल्लत ना तुम्ही, बरोबर ना? आणि तेव्हा तुमच्याकडे जेवायला वेळ नव्हता आणि आता काउन्सिलरला भेटण्यासाठी तुम्ही वेळ घालवताय. आता हे पार्थचं म्हणणं तर अगदी बरोबर आहे, बरोबर की नाही मंडळी? आणि पार्थ म्हणतो की अभ्यासाकडे लक्ष द्या, पटतंय ना तुम्हाला? आणि काव्या मनातल्या मनात म्हणते की काउन्सिलर मॅडमला भेटल्यानंतर मनातले प्रश्न विचारता येतात, हा बोका ऐकत का नाहीये माझं? आणि पार्थ म्हणतोय ऐकतोय मी, काय हो आता तुम्ही जे मनात बोललात ना ते ऐकू आलं माझ्या मला. आणि प्रेक्षकांनो, तेवढ्यात नंदिनी येतात त्यांच्या रूममध्ये आणि म्हणते की काय हो डिस्टर्ब तर नाही करत आहे ना मी तुम्हाला? तेवढ्यात काव्या म्हणते अगं ये ग ताई, डिस्टर्ब आणि कसला काय? आणि तेवढ्यात नंदिनी म्हणते अगं नाही, मी तुम्हाला दोघांना जेवायला बोलवायला आले होते. मग नंदिनी म्हणते आईंनी ताट वाढलेत ना म्हणून. काव्या म्हणते चल आपण लगेच निघूयात आणि काव्या निघून जाते. पार्थ म्हणतो की नंदिनी तुम्ही जाऊन आलात का हो जे ज्वेलरकडे? नंदिनी म्हणती नाही ना, जायचंय मला, पण मला दुसरा मार्ग शो शोधावा लागेल कदाचित. नाही ना, मी आईंना तेच विचारत होती की तुमच्याकडे हाराचा काही फोटो वगैरे आहेत का? नंदिनी म्हणते की फोटो नाहीयेत म्हणाला त्या. आणि पार्थही म्हणतो की आजीच्या हाराचा फोटो माझ्याकडे सुद्धा नाही हो. आणि पार्थ म्हणतो नंदिनीला जीवाकडे असेल का हो एखादा फोटो आजीच्या हाराचा? नंदिनी म्हणती नाही ना, त्यांच्याकडे आहे की नाही मला माहित नाही, पण मी त्यांच्याकडे मागणार नाहीयेत, उगाच त्यांना डिवचल्यासारखं होईल. नंदिनी म्हणते की मिळेल, काही ना काही मार्ग तरी नक्की मिळेल. आणि पार्थ म्हणतो की एका अर्थी बरं झालं की तुम्ही परत मैदानात उतरलात. नंदिनी म्हणती हो आता चला की जेवायला. आणि पार्थही म्हणतो की हो हो चला. आणि हे दोघं निघत असतात तेवढ्यात नंदिनीची नजर जे पार्थने काढलेलं काव्याचं स्केच असतं ना त्याच्यावर पडते. आणि नंदिनी म्हणते की अरे वा पार्थ, किती सुंदर स्केच काढलंय तुम्ही. आणि पार्थ म्हणतो ते तर आहेच, चित्रकलेत माझा हार कोणी धरू शकत नाही.
नंदिनी छान झाला ना स्केच? नंदिनी म्हणते हो हो खरंच कमाल. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात काव्याचा आवाज येतो की देशमुख जेवायला चला. आणि पार्थ म्हणतो की आलो आलो. आणि तेवढ्यात पार्थ तिथनं निघून जातो. आता नंदिनी ते स्केच खूप वेळ निहाळते आणि तिला प्रेक्षकांनो बहुतेक खूप आवडलेलं दिसतंय ते स्केच. आणि त्यानंतर तो सीन त्यांनी तिथे स्किप केला आहे आणि रम्या आणि वसुआत्यांचा सीन दाखवलेला आहे. वसुआत्या म्हणतात की रम्या आपण आजच रात्री मानिनीचा फोन घेऊयात, सगळे झोपलेत ना की मोबाईल बघू मानिनीचा आणि त्यातनं त्या सुनीताचा नंबर काढू, एकदा की मोबाईल मिळाला की झालं आपलं काम. रम्या म्हणते की मस्त आयडिया आहे ए आई. रम्या म्हणते की आई तू जायचं मामीच्या खोलीत. वसुआत्या म्हणतात नाही नाही नको ग, मी नाही जाणार हं त्या मानिनीच्या खोलीत. रम्या म्हणते की आई मागचं फोनचं प्रकरण विसरलीस का? काव्याचा फोन चेक केला होता ना, ते सगळं रम्याने आठवून दिले आणि त्या गोष्टी व्हिज्युअलाइजही केलेल्या आहेत. मग वसुआत्या म्हणतात अगं बाई तू नको जाऊ ग त्या खोलीत, उगाच प्रकरण वाढेल, मीच जाते तर फोन बघायला मानिनीचा. आणि तसंही रम्या तोंडातल्या तोंडात बसते बोलते की मी कुठे जाणार होते. आणि वसुआत्या म्हणतात की काय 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 बोलली ग रम्या, पुन्हा बोल. रम्या म्हणते की अगं अगं आई मी कुठे काय बोलले, मी सुनीता नाव शोधलंय ना, आता तू नंबर शोधून काढ बरं. फायनल फायनल ठरलं आणि ती चालली जाते. आता प्रेक्षकांनो हिने वसू आत्याला आता कचाट्यात सोडलेलं आहेत आणि इकडे वसू आत्या म्हणतात की अरे देवा आता कसा नंबर शोधू मी. आणि प्रेक्षकांनो इकडे आता हे सगळे बसलेले आहेत, जेवण झालंय बहुतेक यांचं आणि टेबलवरच बसलेले आहेत. आणि आता ही नंदिनी त्या हाराचा विषय काढते, आपण काहीतरी करूया आणि त्या ज्वेलरकडनं मिळेल माहिती आपल्याला त्या हाराची, काही ना काही तर माहिती मिळेलच ना. आणि इथे काव्या सगळ्यांना बडीशेप देत असते सर्वांना जेवण झाल्यावर. मानिनी काकू म्हणतात की अगं नंदिनी तू जाहिरात देणार आहेत का पेपरमध्ये? नंदिनी म्हणते की मग काय करणार आई, तो ज्वेलर आपल्याला माहीतच देत नाहीये, आपल्याला पर्याय आहेत का दुसरा त्याच्या आपल्याकडे? नंदिनी म्हणते की मग काय करणार आई? नंदिनी म्हणते की आपण अशी जाहिरात देऊया की ज्यांनी हा हार घेतलाय ते स्वतःहून आपल्याकडे येतील आणि आणि हाराबद्दल काहीतरी सांगायचे असं लिहूयात. आणि काव्या म्हणते की ताई तुझी आयडिया तशी छान आहेत. आणि पार्थही म्हणतो की आयडिया तशी चांगली आहेत, पॉझिटिव्ह विचार सुद्धा आहेत, पण स्पेसिफिक त्या माणसापर्यंत ही जाहिरात पोहोचेल अशी काय गॅरंटी आहेत? आणि नंदिनी म्हणते की पार्थ अशी गॅरंटी कशाचीही देता येणार नाहीयेत, पण मा आणि माझं मन मला सांगतंय की आपलं मन असतं ना की ती गोष्ट आपल्यापर्यंत कशी ना कशी पोहोचतेच. नंदिनी म्हणते की आपण फक्त न्यूजपेपरवर अवलंबून नाही राहायचं. माझी एक मैत्रीण आहे, ती सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत, ती तिला पण आपण हाराचा फोटो देऊयात आणि मी ते मीडियावर पोस्ट करेल आणि त्याचा फायदा होईल ना आपल्याला. आणि मानिनी काकू बोलतात की नंदिनी तू म्हणते ते अगदी बरोबर आहेत, आपण त्या हाराची जाहिरात द्यायची, पोस्ट करायचा, पण त्याचा फोटो तर लागेल ना आपल्याला. आपल्याकडे फोटो तर नाहीच आहे नंदिनी. नंदिनी म्हणते की आई तुम्ही म्हणाला होतात ना की हाराबद्दल सगळे डिटेल्स तुम्हाला माहिती आहे. मानिनी म्हणते हो ग. मग नंदिनी म्हणते की तुम्ही त्या हाराचं वर्णन करा ना, आपण त्याचं स्केच काढू आणि पेपरमध्ये देऊ. आणि प्रेक्षकांनो बघा आता इथे हा पार्थच विचारतो की स्केच कोण काढणार. आणि नंदिनी म्हणते काव्याच्या भाषेत सांगायचं झालं तर भारतातील टॉप थर्टी आर्टिक आर्किटेक्ट पैकी एक एक पार्थ देशमुख काढणार हे स्केच. आणि पार्थ म्हणतो अरे बापरे मी. नंदिनी म्हणते मग काय तुम्ही. नंदिनी म्हणते की मी काव्याचं स्केच पाहिलं पार्थ, म्हणूनच मला ही आयडिया सुचली आहे. आणि नंदिनी म्हणते की तुम्ही आई हाराचं वर्णन करा आणि पार्थ ते ऐकून ते स्केच काढतील. आणि आणि काव्य म्हणते की चालेल चालेल, अगं ताई पार्थ इतके सुंदर स्केच काढतात ना, आपला हार मिळणार म्हणजे मिळणारच. आणि पार्थ म्हणतो की अरे बापरे एवढा विश्वास आहे माझ्यावर. आणि काव्या म्हणते की हो आहे, शंभर टक्के विश्वास आहे माझा तुमच्यावर आणि तुमच्यापेक्षा जास्त मानिनी काकूंवर. आणि त्या आई तुम्हाला हाराचं वर्णन असं चक्क करून सांगशील तसं स्केच काढा ह पार्थ, आणि मी पटकन तुमचं आणते ते स्केच बुक पेन्सिल असं बोलत आणि काव्या रूम मध्ये जाते ह ते सगळं सामान आणण्यासाठी. आणि इकडे रम्या आणि वसू आत्या प्रेक्षकांना यांना सगळं बघत असतात आणि म्हणतात वसू आत्या काय गो रम्या यांची काय बडबड चालू आहेत केव्हाची, मला ना काहीतरी गडबडच वाटते बाई. आणि रम्या म्हणते की आई तू त्यांची बडबड बडून तू स्वतः नको गडबड आणि बडबड करू. <laughs> आणि या वसू आत्या म्हणतात की अगं ए काय बोलतेस तू. रम्या म्हणते की आपलं टार्गेट काय आहे, मामीचा फोन तो घेऊन ये. आणि मग आता वसू आत्या म्हणतात तो तर मिळालाच पाहिजे ना. आणि हळूच रम्या म्हणते की आई मला वाटतं आता संधी हीच आहे आणि आता हे सगळे बिझी आहेत, तू एक काम कर, तू जा पटकन आणि मामीच्या रूममध्ये पटकन फोन चेक कर, फोन चेक कर, मी इथे लक्ष देते, कोणालाही मामीच्या रूममध्ये येऊ देत नाही, जा जा पटकन जा. वसू आत्या म्हणतात बरं बरं लक्ष ठेव. आणि वसू आत्या हळूच आणि दबक्या पावलाने पावलाने तिथून निसटतात आणि मानिनीच्या रूमकडे जातात. आणि इकडे ही रम्या खुणवते की जा जा माझं लक्ष आहे, तू जा मामीच्या रूममध्ये. आणि इकडे प्रेक्षकांना आता काव्या येते आणि पार्थचं सगळं सामान स्केचबुक ते पेन्सिल वगैरे रबर वगैरे सगळं घेऊन येते. आणि ही काव्या म्हणते अ Deshmukh all the best. Parth म्हणतो धन्यवाद. आणि आता इकडे मानिनीने हाराचं वर्णन सांगायला सुरुवात केलेली असते आणि तसं तसं ते पार्थ ऐकून ते हाराचं स्केच काढायचा प्रयत्न करतो. आणि रम्या इकडे वरतून बघत असती नेमकी यांचं चाललंय तरी काय. आणि इकडे वसू आत्या मानिनीच्या रूममध्ये जातात आणि मोबाईल बघायला लागतात इकडे तिकडे, कुठे बाबा मोबाईल. आणि इकडे नेमके आज मानिनीताईंनी फोन रूममध्येच ठेवलेला आहे. आणि इकडे बघा मानिनीताई ते वर्णन सांगतायत तसं तसं पार्थ त्या हाराचं स्केच काढतोय आणि इकडे वसू आत्या मात्र फोन शोधतायत आणि फायनली आता त्या वसू आत्यांना फोन सापडतो आणि बेडवर असतो पडलेला. इथे त्या मानिनी काकूंनी सगळं त्या हाराचं वर्णन केलेलं आहे बरं का. आता फक्त त्या मधल्या पॅन्डलचं वर्णन बाकी आहे. आणि वसू आत्यांना इकडे तो फोन सापडलेला आहे, उशीच्या बाजूला बाजूला असतो. आणि वसू आत्या खुश होऊन म्हणतात की सापडला बाई एकदाचा नंबर. अगं बाई, आणि त्या बाईचं नाव काय समय सांगितलं होतं त्या बाईचं रम्याने? हा हा सुनीता. आणि बघा आता या वसू आत्यांना ह्या मानिनीताईंच्या फोनचं लॉक पण माहिती आहे, असो माहिती असेल आणि त्यांनी ते ओपनही केलंय. आणि बघतात तर काय, सुनीता नावाच्या तर तीन तीन बायका आहेत. अरे देवा, आता सुनीता बाई सुनीता नावाची बाई नेमकी कोण आहेत? आणि इकडे ही रम्या वाट बघत असते वसू वसू आत्यांची आणि विचार करत असते की आई का बाहेर आली नाहीत अजून, झालं असेल का तिचं काम? इकडे पारचं काम पूर्ण झालंय, फक्त मधलं पेंडेंट काढायचं बाकी आहे. आणि आणि इकडे ह्या मानिनी ता काकू म्हणतात की छान काढलंय हा पार्थ तू. आणि पार्थ म्हणतो की आई मध्ये काय होतं ह्या हाराच्या? आणि मानिनी काकू म्हणतात की अरे बारीकच डिझाईन होतं पण मला आठवत नाहीये, थांब थांब मी आठवते आणि सांगते तुला. गोलाकार होतं पण आतमध्ये असं बारीक बारीक होतं रे. काय गड्या, पण आता त्या आठवत आहेत हा प्रेक्षकांनो, त्यांना काही आठवेना, नेमकं कसं आणि काय सांगावं हेच त्यांना काही सुचेना. तेवढ्यात नंदिनी मध्ये बोलते की आई मोराचं वगैरे डिझाईन होतं का, पूर्वी तसेच हार बनायचेत ना? नाही, मानिनी काकू म्हणतात की नाही नाही मोरबीर नव्हतात ग. आणि नंदिनी म्हणते की मग आजीच्या आवडीचं काही डिझाईन मधोमध असं, अगं मधोमध होतं असं नंदिनी मानिनी काकूंना आठवतं. आणि त्या म्हणतात की असं मधोमध एक फूल होतं ग, पण ते कोणतं होतं आठवत नाहीये. आणि तेवढ्यात काव्या म्हणते की काकू ऐका ऐका, मी काय म्हणते, आपण ह्या वर्षी पूजा केली तशी तुम्ही दरवर्षी पूजा करतच असाल ना, आणि तेव्हा तुम्ही एखादा फोटो वगैरे काढला असेल ना त्या पूजेचा? हो ना प्रेक्षकांनो, माझ्याही मनात ते आलेलंच होतं, पण असो आता हे काव्यानेच बोललेलं आहे तर बघू आता पुढे काय होतं ते. किंवा आजीच्या गळ्यात घातलेला असेल तो हार, तेव्हा आजीचा एखादा फोटो तुमच्याकडे असेल ना? मानिनी म्हणती अगं बाई मी नंदिनीला तेच म्हणतीये की माझ्याकडे फोटो वगैरे काहीच नाही, आणि तू म्हणते तसं बघूयात फोटो वगैरे सापडतो की काय. आणि इकडे मानिनी काकू म्हणतात की बरं एक काम कर काव्या, तू माझ्या रूममध्ये जाऊन फोन घेऊन येत, बघूया त्याच्यामध्ये एखादा फोटो बिटो चुकून काढले गेलेला असेल किंवा पूजेचा फोटो त्या फोनमध्ये असू शकतो की काय, आण बरं. काव्या म्हणते की मी आत्ता आणते हं. आणि आता काव्या गेलेली आहे मानिनी काकूंच्या रूमकडे. आणि इकडे ही रम्या घाबरते आणि म्हणते की अरे देवा, आता ही काव्या मा मामीच्या रूममध्ये चालली आहे, आता आता काय करू?
आता इथे रम्याला आलंय टेन्शन. आता इकडे वसू आत्यांनी सगळे नंबर त्यांच्या फोनमध्ये घेतले. तीन तीन नंबर यांनी सगळे त्यांच्या फोनमध्ये घेतलेत बरं का. आणि इकडे हळूहळू काव्या पायऱ्या चढतेत आणि इकडे वसू आत्या सगळा नंबर कॉपी करतायत. आणि प्रेक्षकांना आता वसू आत्याच्या लक्षात येतंय की कोणीतरी मानिनीच्या रूममध्ये येतंय असं त्यांना भास होतोय. आणि आता काव्या एकदम दरवाजा उघडते. आणि आता प्रेक्षकांना तुम्हाला वाटलं असेल की आता समोर काव्याला वसू आत्या दिसते, पण नाही. आणि वसू आत्यांना चाहूल लागलेलीच होती, त्यामुळे त्या बरोबर लपून गेलेल्या आहेत बाथरूमच्या दरवाजाकडे आता. आणि काव्या जेव्हा आत येते तेव्हा वसू आत्या गुपचूप त्या दरवाजाच्या मागे लपलेल्या असतात आणि काव्याला लक्षात न येऊ देता त्या पटकन बाहेर निसटतात. काव्या आता मागे बघते बरं का, असं तिला वाटतंय की मागे कोणीतरी असावं. आणि तोपर्यंत वसू आत्या तिथून निघून गेलेल्या असतात. आणि आता काव्या तो मोबाईल उचलते आणि मानिनी काकूंकडे द्यायला निघते. आणि बघा आता पार्थने त्या हाराच्या म्हणजे स्केचमध्ये मधोमध असा डिझाईन काढण्याचा प्रयत्न केला आहे. आणि पार्थ म्हणतो आईला की आई बघ ग, असं डिझाईन होतं का. आणि आता काव्या आलीये मोबाईल घेऊन मानिनीकडे आणि म्हणते हे घ्या बघा बरं, बघा बरं काकू आहे का फोटो त्या. लगेच पार्थ म्हणतो सापडला का. आणि मानिनी काकू म्हणतात अरे हातात तर हातात घेतलाय मी फोन. आणि पार्थ म्हणतो अगं वेळ नाही येत ना आई आपल्याकडे. आणि नंदिनी म्हणती हो हो काहीही झालं ना तरी आता जीवाला कळायला नको, हार त्यांना समोर दाखवून सरप्राईज द्यायचंय त्यांना. आणि इकडे पार्थ म्हणतो की हे आई सापडलायत का. आणि मानिनी काकू म्हणतात नाही ना रे, नाही सापडत आहे. आणि पार्थ म्हणतो आई मला कळे ना ग, काय असेल बरं आजीच्या हाराच्या मधोमध. आणि तेवढ्यात तिथनं जीवा येतो आणि मोठ्याने म्हणतो, आणि जीवा म्हणतो की गुलाबाचं फो फूल होतं मधोमध. आणि सगळे जीवाचा आवाज ऐकून त्याला बघून स्वतः सरप्राईज झालेले आहेत. आणि जीवा म्हणतो की आता तुम्ही सगळेजण आजीच्या हाराबद्दल डिस्कस करतायत का. आणि इकडे नंदिनीला त्याला सरप्राईज द्यायचं असतं. आणि बघा यांची ही लपवाछपवी चालूच असते असो. आणि नंदिनी जीवाला बघून म्हणते की अहो आलात तुम्ही. नंदिनी म्हणते अहो नाही आजीच्या हाराचं नाही, आमचा वेगळा विषय होता, जा पटकन तुम्ही फ्रेश होऊन या. आणि आता जीवा गेला आहेत बरं का फ्रेश होण्यासाठी. आणि आता नंदिनीला आलंय टेन्शन. मानिनी काकू म्हणतात बाई किती थकलंय ग माझं लेकरू, मला ना जीवाकडे असं बघवलंच जात नाहीये. नंदिनी म्हणते की आई तुम्ही टेन्शन नका घेऊ, फ्रेश होऊन आलेत ना की लगेच जेवायला वाढते त्यांना, बरं वाटेल. आणि तेवढ्यात काव्या म्हणते अगं ताई तू पण जेव्हा त्यांच्यासोबत नाही, तू पण काही खाल्लेलं नाहीये दिवसभरापासून. आणि नंदिनी म्हणते की पार ते हाराच्या मधोमध फूल काढा गुलाबाचं आणि मला पाठवा हं, आणि मी तेवढ्यात जेवण करते, गरम करते जीवांसाठी आणि आले. असं बोलून आता नंदिनी तिथनं किचनमध्ये निघून जाते. आणि आता ते पार्थने पूर्ण स्केच कंप्लीट केलं आहे. मानिनी काकू म्हणतात की देव करो आणि आपल्या या प्रयत्नांना यश मिळो. आणि काय वाटतं प्रेक्षकांनो, आता हार तर तो सापडणारच आहे, त्यात काही शंकाच नाहीये. आणि प्रेक्षकांनो हार तर आता ज्यांच्याकडे आहे ती गोष्ट ते एक सिक्रेट आहेत, म्हणजे ते येणार आहे काका वगैरे. मी तर म्हणते हे त्यांच्या ओळखीचेही असू शकता किंवा काय असेल हे तर आपल्यासाठी पण सिक्रेटच आहे. तर प्रेक्षकांनो बघूयात, आणि थोडा सस्पेन्स तर पाहिजेतच ना आपल्याला. आणि इकडे रम्या वसू आत्यांना रूममध्ये नेते आणि म्हणते काय काय मिळाला का त्या सुनीताचा नंबर, काय झालं? आणि वसू आत्या म्हणतात नंबर्स नाही, नंबर नाही, नंबर्स मिळाले, नंबर्स. वसू रम्या म्हणते काय म्हणजे? अगं बाई त्या माने मानिनीच्या नम फोनमध्ये तीन चार नंबर्स, तीन चार सुनीता आहे. रम्या म्हणते अरे बापरे एवढ्या, आपल्याला हवी असलेली सुनीता कोण आहे? आणि वसू आत्या म्हणतात आहे आहे माझ्याकडे एक आयडिया आहे, आपण ती आयडिया वापरू आणि आपल्याला हवी ती सुनीता मिळेल. आणि रम्या म्हणते मग सांग ना ग पटकन. वसू आत्या म्हणतात आता आता नको, आता झोप आलेली मला, आता कुठे माझ्या डोक्याचं टेन्शन कमी झालं ग. आणि रम्या म्हणती अगं आई टेन्शन तर मला आलं होतं, तू मामीच्या रूममध्ये गेली होती, कारण काव्या आणि काव्य सुद्धा आली होती तुझ्या मागे मागे रूममध्ये, आणि मला वाटलं की पकडले जाते आपली चोरी आणि पुन्हा शिक्षा होईल. आणि वसू आत्या म्हणतात की बाई नशीब माझं, माझ्या लक्षात आलं कोणीतरी आलंय आणि मी दा का दारा आड लपली आणि काव्या आत आली आणि मी बाहेर आले, नाहीतर आपलं नशीब, नाहीतर तो पुन्हा युनिफॉर्म आपल्या अंगावर चढला असता ग. रम्या म्हणते ए बाई I असं नको करू हं. आणि ती काव्या ना आपल्या वाटेत आडवी येणारी मांजर आहे, सतत आडवी येते, तिच्यामुळे ब्लड प्रेशर वाढतं ग. मला आता भूक लागली आई, तिच्यामुळे टेन्शन, जेवायला वाढ ना. आणि रम्या विचारते की आई जेवायला काय केलंय? तेवढ्यात वसू आत्या म्हणतात काय असणार दुसरं, त्या नंदिनीने केलेलं बोरिंग जेवण. आणि इकडे ही नंदिनी जीवासाठी जेवण घे जेवण घेऊन आलेली असते आणि बघते तर काय जीवा झोपलेला असतो, बिचारा खूप थकलेला आहेत ना म्हणून. आणि आता नंदिनी त्याच्याजवळ जाते आणि त्याच्या डोक्यावर ना हात फिरवते आणि जीवाला जाग येते. आणि मला तरी असं वाटतं की नंदिनी त्याला उठवतही असेल, ऑफकोर्स उठवायलाच पाहिजे, तो उपाशी पोटी जो झोपलेला आहेत ना. आणि ते प्रेक्षकांना थोडं इमोशनल सॉन्ग ऐकवल्या गेलेलं आहे. आणि जी नंदिनी तो जागा झाल्यानंतर त्याच्या डोक्यावरचा जो हात फिरवत असते ना तो बाजूला करतो करते. आणि तेवढ्यात जीवा म्हणतो की काय ग नंदिनी हात बाजूला केला, अगं खूप छान वाटत होतं मला, दिवसभर थकलोयत ना, थोपट ना ग जरा वेळ. हो थोपटते. आणि नंदिनी म्हणती की पण आधी ना तुम्ही खाऊन घ्या. आणि जीवा म्हणतो की ए नको ग नंदिनी, मला भूक नाहीये आणि मला खूप झोप येते, मला कामं करायची ग उद्या उठून. नंदिनी म्हणते हो ठीक आहे जीवा, पण असं न खाऊन कसं चालेल, तब्येत नाही बरी राहिली तर सगळेच कामं बाजूला राहतील ना. आणि आता हा जीवा म्हणतो की नको ग, आता मला उठायची पण ताकद नाहीये. नंदिनी म्हणते एवढंच ना, मग मी कशासाठी आहे, मी आहेच ना तुमची नंदिनी, चला चला उठा उठा. नाही नाही मी तुमचं ऐकणारच नाही आता. आणि ही त्याला बळजबरी उठते आणि त्याला खाऊ घालण्याचं प्रोग्राम आता परत चालू झालेला आहे आणि ही नंदिनी आता त्याला खाऊ घालते. आणि एके दिवशी आपल्याला माहिती आहे की जीवाने सुद्धा नंदिनीला असंच खाऊ घातलेलं असतं. ती टेन्शनमध्ये असतं तेव्हा, जेव्हा विक्रम काका तिच्याशी बोलत नसतात तेव्हाची गोष्ट. आणि आता इथे नंदिनी एक एक लोकांचे नाव घेऊन त्याला जेवू घालत असते आणि नंदिनी म्हणते की तुम्ही जशी पद्धत वापरली होती ना जीवा, आता मी तशीच पद्धत वापरणार आहेत. आणि आता जीवा हा एक घास पार्थचा, एक घास तुमच्या आईचा, एक घास माझा आणि एक घास तुमच्या बाबाचा, असं म्हणत म्हणत असं म्हणत म्हणत तिने बरंचसं जेवण संपवलेलं आहे. म्हणजे जीवाला खाऊ घातलंय तिने असं. आणि नंतर ती असं म्हणत म्हणत म्हणते की हा घास काव्याचा आणि काव्याचा घास राहिलाच की. आणि ते असं बोलल्यानंतर त्याला सगळा भूतकाळ आठवतो त्याचा, काव्याचा, आणि तो बिचारा डिस्टर्ब होऊन जातो. आणि हा आजचा एपिसोड प्रेक्षकांनो इथे संपून जातो. आणि आता इथे संपलेला असल्यामुळे आता आपण आता प्रोमोकडे वळूया, कारण आता जर भागच एवढा छान आहे तर प्रोमो त्याच्यापेक्षाही छान असू शकतो. तर बघूयात काय दाखवल्यात ते. आणि नंदिनी ठरवते की जीवाचं हास्य परत आणायचे आणि त्यापूर्वी जीवाला ती असं समजवते की आरशावर चित्र काढून बघा जीवा, हे तुमचं हास्य, हे हास्य तुम्हाला परत आणायचंय. आणि जीवा म्हणतो की नाही नंदिनी, आता तू पूर्वीच्या जीवाला विसरून जा, आता मला नाही वाटत की मी पुन्हा कधी असं हसू शकेन पूर्वीसारखं. पण आता नंदिनी स्वतःच्या मनाशी ठरवते आणि म्हणते की नाही जीवा, काही झालं तरी मी तुम्हाला पुन्हा हसवेन. नंदिनी म्हणते की ही चकाचक बाई आता ऑन झाली आहेत. आता ही नंदिनी स्वतःच्याच मनाशी म्हणते की आधीच्या जीवाला परत मिळवल्यावर मी स्वस्थ बसणार नाहीयेत. आणि प्रेक्षकांनो असं बोलल्यानंतर इथे या मालिकेचा प्रोमोही संपतो. आणि आता प्रेक्षकांनो आता सस्पेन्स खूप वाढलेला आहेत आणि आता ते येणार आहे काका कोण आहेत हे जर आपण कंटिन्यू बघत असलो तरच आपल्याला या मालिकेत काय काय होईल हे कळेल. आणि तुम्हाला आजचे रिव्ह्यू कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, का की आपण रोज ह्या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू घेऊन येत असतो. त्यासाठी आता तुम्ही आपण उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.